कशा आहात मंडळी? तर तुम्हाला चमचमीत झणझणीत असं काहीतरी नवीन खाऊ वाटतंय आणि ते बनवता येत नाही, त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्याला असं दोन चमचे मैदा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर किंवा कॉर्न स्टार्च घ्यायचं आहे, त्यानंतर लाल तिखट घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला इथे थोडासा कलर घ्यायचा आहे, फूड कलर मी अगदी थोडा वापरला आहे, जास्त लाल नको आहे. त्यानंतर मीठ चवीपुरतं पाणी ॲड करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला कळालंच असेल टायटल बघून आपण काय बनवतोय. तर आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी कमी जास्त होऊ शकतं, मी त्याचं प्रमाण नाही सांगितलेलं. अशा पद्धतीने कमी जास्त तुम्ही करू शकता. काय होईल, मी जास्त प्रमाण सांगेन किंवा कमी प्रमाण सांगेन पाण्याचं. पाण्याचं मैद्याचं कसं असतं, कधी पाणी जास्त लागतं कधी कमी लागतं. अशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचं आहे. खूप थिक पण नको आणि हे पण नको. त्यानंतर आपल्याला गॅस चालू करून घ्यायचा आहे कढई गरम करायला तेलासाठी. तर नंतर आपल्याला इथे असं चाकूच्या साहाय्याने आपल्याला त्याला पोटॅटोला स्प्रिंग बनवायचं आहे, स्प्रिंग. तर अशा पद्धतीने एक स्टिक घ्यायची आहे, बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्याला असं प्रेस करत जायचं आहे. अगदी प्रेस म्हणजे असं ढकलत जायचं नाही किंवा दाबायचं नाही, स्टिक तुटायची शक्यता असते, अडकून बसायची. त्यावेळेस काय करायचं, आपल्याला असं गोल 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 राऊंड असं करून घ्यायचं आहे. ते ॲटोमॅटिक येते, हे बघा आलेली आहे. आणखी थोडंसं करून घेऊ, म्हणजे काय होईल, असं स्टिक अगदी हळवारपणे मधात जाईल आणि मग व्यवस्थित असं हे होईल. तर इथे थोडंसं खराब दिसते तर मी ते काढून घेते. बाहेर काय कसंही बनवलेलं राहतं, आपण घरी मस्त असं बनवून मुलांना पण खाऊ घालू शकतो आणि आपण पण खाऊ शकतो, काहीच नाही प्रॉब्लेम. फक्त काय ह्याला थोडीशी मेहनत आहे. मेहनत म्हटलं तर हे करण्याची टेक्निक आहे, निंजा टेक्निक. ती जर तुम्हाला जमली तर स्प्रिंग रोल आरामात जमतील, का त्याचा काहीच प्रॉब्लेम होणार नाही. फक्त आपल्याला काळजीपूर्वक ह्याला बनवत जायचं आहे. ते प्रत्येक गृहिणीला जमल, ह्याच्यामध्ये काहीच वाद नाही आहे. फक्त आपल्याला असं व्यवस्थित असं बोट बोटाला बघूनच आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे काय होईल, आपल्या बोटावर पण येणार नाही आणि खायला पण मजा येईल. बघा असं हळुवारपणे आपल्याला कट करत जायचं आहे, बघायचं आहे की व्यवस्थित होते की नाही, स्प्रिंग कसे होत आहेत, बारीक बारीक कट होते की नाही. अगदी असं आरामात बनवायचं आहे त्याला, कुठलंच टेन्शन न घेता. आणि मस्त असं आपल्याला स्प्रिंग रोल होतात. बाहेर जायची गरज नाही, काही नाही, किंवा मशनीचाही काही प्रॉब्लेम नाही. आपण अशा पद्धतीने बनवलं तरी घरी खूप छान होतं आणि माझ्या मुलांना खूप आवडलं, अप्रतिम झालं होतं. मी पहिल्यांदाच घरी ट्राय केलं होतं आणि मला खूप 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 आवडलं. थोडासा कलर ह्याचा कमी होतो, पण कलर जास्त टाकल्यानंतर रेड असा होऊन जातो. तर लहान मुलांसाठी करत होते, त्याच्यामुळं मी थोडासा कलर कमीच वापरला आहे, तुम्ही जास्त वापरू शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला मस्त असं कटिंग करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही हातावर पण करू शकता, पण हातावर थोडंसं डेंजर आहे, त्यामुळं मी आहे ना असा खाली पाटा घेतलेला आहे, त्यावर असं मस्त रोल करत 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 त्याला कट करत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करू शकता. तुम्हाला जर वाटलं की मी करू शकते तेव्हा तुम्ही हातावर पण करू शकता. तो पण मी व्हिडिओ केला होता, पण व्हिडिओ खूप मोठा होत होता त्यामुळे मी तो स्किप केलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे बघा. आणि तो पण मी शॉर्ट ॲड केलेली आहे. कटिंग कसं बनवायचं ते पण तुम्ही जाऊन चॅनलवर पाहू शकता. आणि लाईक सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. मला पण खूप असं भारी वाटतं. आणि अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं त्याला हे करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी कुठं जर कापलेलं नसेल तर आपल्याला ते व्यवस्थित असं होईल. हे बघा, मी थोडं बोटाच्या साहाय्याने त्याला प्रेस करत जात आहे, कारण काय होतं कधी कधी आहे ना चाकू तिथपर्यंत जात नाही आणि मग स्प्रिंग अशी व्यवस्थित हे होत नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला बोटाच्या साहाय्याने स्टिकमध्ये आतपर्यंत गेलेलं आहे का किंवा कट झालेला आहे का ते पाहायचं आहे. आणि आपल्याला त्याला असं सैल थोडंसं करून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल स्प्रिंग आपल्याला थोडेसे हे करताना हे होणार नाही आणि तुटणार पण नाही, म्हणजे त्याची काळजी घेऊ शकतो आपण. आणि व्यवस्थित अशी स्टिक होती ती, त्या काही प्रॉब्लेम नाही. रोल बघा, हे बघा अगदी मस्त मी दाखवते अशा पद्धतीने बघा, अगदी बाहेर झाले तसं झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण त्यावर असं लावत जायचं आहे, थोडं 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 त्याप्रमाणे जेवढं लागेल तेवढं घ्या, किंवा तुम्हाला वाटलंय खूप पातळ झाले त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, थोडंसं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर त्यामध्ये ॲड करायचं आहे. तिखट मीठ बघायचं आहे परत ते कसं झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण चमच्याच्या साहाय्याने त्यावर टाकून घ्यायचं आहे मस्त असं. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडतात का ते मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, आणि कसा वाटला व्हिडिओ तेही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत जायचे आहेत. अगदी मस्त असं लावून घ्यायचं आहे बघा. तुम्हाला जर वाटलं की हे ह्याला बसत नाही त्यावेळेस तुम्ही सांगितल्याप्रमाणे करू शकता. तोपर्यंत आपली कढई गरम होत आहे, त्याला थोडंसं मी ते खाली जाईपर्यंत ठेवायचं आहे. आणि मी स्टिक खूप मोठी आहे, कढई माझ्याकडे मोठी नव्हती त्यामुळे स्टिक तोडून घेतलेली आहे. त्यामध्ये कढईमध्ये तेल ॲड करायचं आहे जेवढं लागेल. तरी मला लक्षच नाही की तेल गरम झालं नव्हतं. हे बघा मी परत त्याला गरम केलेलं आहे आणि अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे. माझी कढई खूपच छोटी होती. आपण इथे सॉस किंवा त्याला थोडंसं मेयोनीजनी असं डेकोरेट करू. आणि खायला खूप भारी, खूप म्हणजे खूप बाहेरच्या खाण्यामध्ये आणि घरच्या खाण्यामध्ये खूप फरक असतो. तर तुम्ही एन्जॉय करा, लाईक सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. आणि मला कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला, आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा म्हणजे मला खूप छान वाटतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ ट्राय करत राहा. धन्यवाद.